बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. विधानसभा निवडणुकीच्या प्रचारार्थ पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची आज छत्रपती संभाजीनगरमध्ये सभा झाली. मोदी यांची सभा चिकलठाणा MIDCतील ग्रेहम फर्थ कंपनीच्या मैदानावर पार पडली. यावेळी छत्रपती संभाजीनगर हे या शहराचं नाव महायुतीनं केलं असल्याचा दावा मोदींनी केला. तर हे बाळासाहेबांचं स्वप्न देखील युतीनं पूर्ण केलं असल्याचं मोदी यांनी म्हटलंय. पाकिस्तानच्या व्यतिरिक्त जम्मू काश्मीरमध्ये पुन्हा कलम 370 लागू करण्याचा विचार कोणी करत असेल तर ते काँग्रेस असल्याचं मोदींनी म्हटलंय. महाराष्ट्रात मजबूत आणि निर्णायक सरकारची आवश्यकता असल्याचं मोदींनी म्हटलंय. त्यामुळे जास्तीत जास्त संख्येत महायुतीच्या उमेदवारांना विजयी करण्याचं आवाहन मोदींनी केलंय. छत्रपती संभाजीनगरमध्ये नरेंद्र मोदी यांनी पुन्हा एकदा एक है तो सेफ हेचा नारा दिला. काँग्रेस पक्ष आपल्याला जाती जातीत लढवत असल्याचा आरोप देखील मोदींनी केलाय. एकीकडे मराठवाड्यात देशभक्ती दिसून येते तर दुसरीकडे काँग्रेस कलम 370 पुन्हा लागू करण्याच्या गोष्टी करत असल्याचं मोदींनी म्हटलंय. काँग्रेस येथील माळी समाजाला गवंडी समाजाच्या विरोधात लढवत आहे, सोनार समाजाला सुतार समाजाच्या विरोधात लढवतायत. ओबीसी जाती जातीमध्ये विभागले जातील, त्याचा फायदा घेण्याचा काँग्रेसचा प्रयत्न असल्याचं नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय. काँग्रेस सत्तेत आलं तर SC, ST, OBC समाजाचे आरक्षण संपवणार असल्याचा आरोप मोदींनी केलाय. सरकारमध्ये येण्यासाठी काँग्रेस विकास कामावर नाही तर भेदभाव वाढवण्यावर विश्वास ठेवत असल्याचं मोदींनी म्हटलंय. त्यामुळे काँग्रेस कायमच आरक्षणाचा विरोध करत आली असल्याचा आरोप देखील त्यांनी केलाय. आरक्षणाच्या मुद्द्यावर काँग्रेसचा खरा विचार काय यावर आज चर्चा सुरू असल्याचं मोदींनी म्हटलंय. काँग्रेस आरक्षणाला विरोध करत आलंय, आजही तेच काँग्रेसचं धोरण असल्याचं मोदींनी म्हटलंय. आजही त्यांना ओबीसी समाजाचा पंतप्रधान झालेला मान्य नसल्याचा दावा मोदींनी केलाय. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीची धामधूम सुरू असताना राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी मतदान यंत्रात गडबड करण्यात आल्याचा संशय व्यक्त केलाय. एक व्यक्ती मला सतत फोन करून EVM अर्थात मतदान यंत्रात गडबड झाल्याचं सांगत आहे. मी ही गोष्ट निवडणूक आयोगाच्या कानावर घालणार आहे असं त्या म्हणाल्या. त्यांच्या या विधानामुळे राजकीय वर्तुळात वेगवेगळ्या अटकळींना पेव फुटलेत. सुप्रिया सुळे बुधवारी इथं बोलताना म्हणाल्या, मला सातत्यानं एक व्यक्ती फोन करतेय, त्यात तो EVM मध्ये गडबड करण्यात आल्याचा दावा करतेय. माझा या गोष्टीवर विश्वास नाही, पण खबरदारी म्हणून मी ही माहिती निवडणूक आयोगाच्या कानावर घालणार आहे. कारण कोणत्याही पक्षाच्या उमेदवाराची फसवणूक होऊ नये अशी माझी प्रेमळ भावना आहे. मी यासंबंधी कुणावरही आरोप करत नाही, पण असे फोन येतात तेव्हा काळजी वाटते. सत्तेत असो किंवा विरोधात कारभार पारदर्शक झाला पाहिजे असं माझं मत आहे. सुप्रिया सुळे यांनी यावेळी आपला लढा कुटुंबासाठी नव्हे तर महाराष्ट्रासाठी असल्याचंही ठणकावून सांगितलं.
अजित पवारांना कुटुंबातील कटुता संपणार नाही असं वाटतं, हे त्यांचं मत आहे. लोकशाहीत प्रत्येकाला आपलं मत मांडण्याचा अधिकार आहे, पण ही लढाई कुटुंबाची नाही तर वैचारिक आहे. महाराष्ट्रावर होणाऱ्या अन्यायाविरोधातील ही लढाई आहे. मी माझ्या कुटुंबासाठी नव्हे तर महाराष्ट्रासाठी लढती आहे. विधानसभा निवडणुकीमुळे अवघ्या महाराष्ट्राचं रान पेटलं असताना राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या युगाचा अस्त समीप असल्याचं भाकीत वर्तवलंय. विधानसभा निवडणुकीत भाजप आणि त्यांच्या मित्रपक्षाचा पराभव निश्चित आहे, त्यामुळे देशातील मोदी युगाचा अस्त लवकरच होईल असं ते म्हणाले. राज्यातील विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शरद पवार यांनी एका हिंदी वृत्तपत्राला मुलाखत दिली. या मुलाखतीत त्यांनी मोदी युगाच्या अस्ताची भाषा केली. ते म्हणाले, महाराष्ट्रात भाजप आणि त्यांच्या मित्रपक्षाचा पराभव जवळपास निश्चित आहे. निवडणुकीत त्यांचा पराभव झाल्यास हा संदेश संपूर्ण देशात जाईल. पंतप्रधान मोदी देशाचे सरकार चालवतात, पण त्यांच्यावर आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू आणि बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांची मदत घेण्याची वेळ आली आहे. हे दोन्ही नेते एकेकाळी त्यांच्या राजकीय धोरणांवर टीका करत होते, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. बिहारमध्ये विरोधी पक्षांच्या इंडिया आघाडीची पहिली बैठक झाली होती. त्यात नितीश कुमार यांनी महत्त्वाची भूमिका घेतली होती. भाजप विरोधात एक भक्कम पर्याय उभा करण्याची गरज आहे का, यावर त्यांनी भाषण दिलं होतं. अशांना सोबत घेऊन मोदी आज राज्यशकट हाकत आहेत. त्यामुळे महाराष्ट्रात महाविकास आघाडीचे सरकार आल्यास देशातील मोदी युगाचा अस्त होत असल्याचा संदेश देशात जाईल असं पवार म्हणाले. संविधानात बुद्ध, गांधीजी, आंबेडकर यांचे विचार आहेत. त्याला कोरं म्हणणं म्हणजे या सर्वांचा अपमान आहे. तो पंतप्रधान नरेंद्र मोदी करतायत. RSS आणि भाजपला संविधान मान्य नाही तर संविधान वाचवण्यासाठी आमची लढाई सुरू आहे, असे काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी म्हटलंय. राहुल गांधी म्हणाले की देशातील जमीन, पाणी, जंगलांवर पहिला अधिकार हा आदिवासींचा आहे. त्यांना केवळ आदिवासी आहे म्हणून मागं ठेवलं जातं, नोकऱ्या दिल्या जात नाहीत. वनवासी म्हणून त्यांचे सर्व अधिकार काढून घेतले जातात. पण संविधानात असा काही शब्दच नाही. नंदुरबार जिल्ह्यात 4 विधानसभा मतदारसंघ आहेत आणि महाविकास आघाडीतर्फे चारही विधानसभा मतदारसंघात काँग्रेस पक्षाला उमेदवारी देण्यात आली आहे. या सभेत बोलताना राहुल गांधी यांनी मोदी सरकारवर जोरदार हल्लाबोल केलाय. राहुल गांधी म्हणाले की पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणतात माझ्या हातातील संविधान कोरं आहे. मोदीजी, माझ्या हातातील संविधान कोरं नाही. तुम्ही या संविधानाला कोरं म्हणून गांधीजी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अपमान करताय. संविधानात तुम्हाला कुठेही वनवासी म्हटलं जात नाही, यात तुम्हाला आदिवासी म्हटलं जातं, म्हणजे देशाचे पहिले मालक. राहुल गांधी म्हणाले की वनवासी म्हणजे तुमचा कशावरच अधिकार नाही. जंगल कापून ती जमीन सरकार उद्योगपतींना देण्यात येते. तुमच्या मुलांना नोकरी दिली जात नाही. आदिवासींची संख्या 8% आहे तर त्यांना 8 भागीदारी मिळावी.
अंमलबजावणी संचालनालयाने गुरुवारी मालेगावच्या एका व्यावसायिकाविरोधात मनी लॉन्ड्रिंग प्रकरणाच्या तपासाचा भाग म्हणून महाराष्ट्र आणि गुजरातमध्ये अनेक ठिकाणी छापे टाकले. ईडीचा दावा आहे की या व्यावसायिकाने अनेक लोकांच्या बँक खात्यांचा गैरवापर करून 100 कोटींहून अधिकचे व्यवहार केलेत. PMLA अंतर्गत करण्यात येत असलेल्या या कारवाईत महाराष्ट्रातील मालेगाव, नाशिक आणि मुंबई आणि गुजरातमधील अहमदाबाद, सुरत अशा एकूण 23 परिसरांची झडती घेण्यात येते. छाप्यांमध्ये महाराष्ट्र, गुजरात, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, हरियाणा, ओडिशा आणि पश्चिम बंगालमधील 2500हून अधिक व्यवहार आणि सुमारे 170 बँक शाखांची चौकशी सुरू आहे. या खात्यांमधून पैसे एकतर जमा किंवा काढले गेलेत. हे प्रकरण गेल्या आठवड्यात मालेगाव पोलिसात व्यापारी सिराज अहमद हारुण मेमन यांच्या विरुद्ध दाखल करण्यात आलेल्या FIRशी संबंधित आहे. तक्रारदार ही व्यक्ती आहे ज्याच्या बँक खात्यातून अवैध व्यवहार झाले. निवडणूक निधीसाठी बँक खात्याचा वापर झाल्याचा अंदाज आहे. महाराष्ट्रात विधानसभेच्या 288 जागांसाठी 20 नोव्हेंबरला एकाच टप्प्यात मतदान होणार आहे. याआधी ईडीची चौकशी ही मोठी कारवाई मानली जाते. महाराष्ट्रातील राजकीय आणि सामाजिक परिस्थिती लक्षात घेऊन भाजपचे केंद्रीय नेतृत्व एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्याशी चर्चा करून महायुतीच्या मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्याचा निर्णय घेतील. या प्रकरणी राजस्थान आणि मध्य प्रदेशसारखाच महाराष्ट्रातही प्रयोग होऊ शकतो. म्हणजे मुख्यमंत्री पदासाठी अचानक एखाद्या नव्या उमेदवाराचं नाव समोर येऊ शकतं, असं सूचक विधान भाजपचे राष्ट्रीय नेते विनोद तावडे यांनी केलंय. त्यांच्या विधानामुळे महायुतीच्या गोटात आपल्या नव्या चेहऱ्याविषयी खमंग चर्चा रंगली आहे. विनोद तावडे एका वृत्तपत्राशी बोलताना म्हणाले की, मुख्यमंत्री पदावर आत्ताच काही बोलणं चुकीचं आहे. भाजपने अनेक ठिकाणी पुन्हा त्याच नावांना संधी दिली आहे. त्यामुळे केंद्रीय नेतृत्व काय ठरवेल आणि नेमकं आकड्यांचं गणित कसं ठरतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. विनोद तावडे म्हणाले की, आम्ही कुणाच्या वाट्याला कधी जात नाही, पण जर कुणी आमच्या वाट्याला गेलं तर त्याला सोडत नाही. 2019मध्ये उद्धव ठाकरे यांनी गद्दारी केली नसती तर आम्हाला असं राजकारण करण्याची गरज पडली नसती. 2014मध्ये आमचे 124 आमदार निवडून आले होते. त्यावेळी उद्धव ठाकरेंनी विरोधात बसण्याची भूमिका घेतली. पवारांनी आम्हाला पाठिंबा दिला, तेव्हा यांना तो पाठिंबा चालला. मग आता का नाही? 2022मध्ये एकनाथ शिंदे आणि भाजपचे सरकार आलं, पण बहुमतापेक्षा केवळ 4 आमदार जास्त होते. सरकार भक्कम असेल तर लोकहिताचे निर्णय घेता येतात, म्हणून अजित पवार यांना सोबत घेतलं तेव्हा आमचे संख्याबळ 190 पेक्षा अधिक झालं, असं म्हणत अजित पवारांना सोबत घेतल्यावर त्यांनी भाजपची भूमिका स्पष्ट केली. महाराष्ट्राच्या राजकारणात एकमेकांवर टीका करताना सगळ्या प्राण्यांच्या नावाने टीका करून झाली. असा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र असू शकत नाही.
जालना जिल्ह्यातील भोकरदन विधानसभा मतदारसंघाची निवडणूक आता मुद्द्यावरून गुद्द्यावर आली आहे. दोन्ही दानवेंमध्ये चांगलीच अटीतटीची लढत इथं होत असून काल रात्री 8 ते 9 वाजेदरम्यान दगडवाडी इथं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अधिकृत उमेदवार चंद्रकांत दानवे हे गावातील प्रचार सभा आटपून आपल्या सोबतच्या स्थानिक कार्यकर्त्यांसोबत गाड्यांचा ताफा घेऊन निघाले असता दगडवाडी भोकरदन रस्त्यावर शाळेच्या समोर अंधाराचा फायदा घेऊन अज्ञात व्यक्तीने त्यांच्या गाड्यांच्या ताफ्यावर दगडफेक केली. यात सुदैवाने उमेदवार चंद्रकांत दानवे यांची गाडी पुढे निघून गेली होती. मात्र त्यांच्या पाठीमागील असलेल्या गाडीत त्यांचे कार्यकर्ते तसंच भोकरदनचे माजी आमदार संतोष दसपुते यांचे पुत्र राजेंद्र दशपुते हे होते. त्या दगडफेकीमध्ये एक दगड राजेंद्र दसपुते यांच्या खांद्याला लागून ते जखमी झालेत. या घटनेची माहिती मिळताच लगेच सर्वांनी रात्रीच भोकरदन इथं पोलीस ठाण्यात येऊन आमदार चंद्रकांत दानवे यांनी या संदर्भात तक्रार दाखल केली आहे. भोकरदनचे पोलीस या घटनेचा आणि दगडफेक करणाऱ्या कार्यकर्त्याचा शोध घेत आहेत. भोकरदन विधानसभा मतदारसंघाची निवडणूक पारंपरिक प्रतिस्पर्धी भारतीय जनता पक्षाचे विद्यमान आमदार संतोष दानवे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार चंद्रकांत दानवे यांच्यात तिसऱ्यांदा लढत होतीये. ही निवडणूक अटीतटीची होत असून दोन्ही दानवे जोरदार प्रचार अभियान राबवत आहेत. त्यातच दगडवाडी येथील दगडफेकीच्या घटनेमुळे या निवडणुकीला थोडे गालबोट लागलेले आहे. शेवटच्या टप्प्यात ही निवडणूक आता मुद्द्यावरून गुद्द्यावर आलेली दिसत आहे. आसाममधील सिलचर शहरातून जिरीबाम मार्गे इम्फाळला अत्यावश्यक वस्तू घेऊन जाणारे 2 ट्रक बुधवारी सकाळी अतिरेक्यांनी पेटवून दिले. ही घटना जिरीबामपासून 30 किलोमीटर अंतरावर असलेल्या तामेंगलाँगमधील तोसेम पोलीस स्टेशन हद्दीतील लाहंगनोम गाव आणि जुने कैफुदाई गावादरम्यान घडली. त्याचवेळी जिरीबामच्या मोटबुंग गावात मंगळवारी रात्रीपासून गोळीबार सुरू झालाय. सततच्या हिंसाचाराच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारने 2000 अतिरिक्त केंद्रीय सुरक्षा दल पाठवलंय. 20 नवीन कंपन्या तैनात केल्यानंतर मणिपूरमध्ये रॅपिड ॲक्शन फोर्ससह केंद्रीय दलांच्या 218 कंपन्या असतील. यामध्ये इंडो तिबेट बॉर्डर पोलिसांचाही समावेश आहे. दुसरीकडे जिरीबामच्या मदत शिबिरातून बेपत्ता झालेल्या 6 जणांचा सुगावा न लागल्याने मैतेई लोकांमध्ये प्रचंड नाराजी आहे. जिरीबाममध्ये बुधवारी संध्याकाळी 6 वाजेपर्यंत संचारबंदी आहे. दरम्यान 13 मैतेई संघटनांनी 24 तासांच्या बंदची हाक दिली आहे. महिला आंदोलकांनी यापूर्वीही अनेक रस्ते अडवलेत. सोमवारी झालेल्या चकमकीत 10 संशयित अतिरेक्यांच्या मृत्यूनंतर जिरीबाममध्ये परिस्थिती अत्यंत तणावपूर्ण आहे. कुकी संघटना याला बनावट चकमक म्हणत तपासाची मागणी करतेय. हे पाहता मणिपूर पोलिसांनी लेखी निवेदनात आरोपांना उत्तर दिले. त्यात म्हटलंय की सशस्त्र अतिरेक्यांनी हल्ला केला नाही. जाकुरधोर येथील CRPF चौकीवर अतिरेक्यांनी RPG स्वयंचलित शस्त्रांसह जड शस्त्रांनी हल्ला केलाय. प्रत्युत्तरादाखल केलेल्या गोळीबारात तो ठार झाला. प्रत्युत्तरादाखल गोळीबार झाला नसता तर मोठं नुकसान झालं असतं.